तिथला तो तीव्र आवाज संपूर्ण जंगलात घुमतो. तेव्हा अचानक एक मुखवटा समोर येतो. त्याचे डोळे लाल चमकत आहेत, जसे एखाद्या अदृश्य शक्तीने मानवी शरीरावर कब्जा केला आहे. हे काही नाटक नाही किंवा साधा नृत्याचा कार्यक्रमही नाही. हा आहे Bhoota kola, तुलुनाडूची रहस्यमय परंपरा, जिथे देव स्वतः माणसात उतरतात आणि Kantara या चित्रपटाने या परंपरेला पडद्यावर आणलेले आहे. कदाचित Kantara पाहताना तुमच्याही मनात हा प्रश्न आला असेल की पंजुर्ली आणि गुलिगा नावाचे देव कोण आहेत, त्यांचा इतिहास काय आहे. हाच प्रश्न माझ्या मनातही आला होता जेव्हा मी या विषयावर थोडं संशोधन केले, तेव्हा मीही स्तब्ध झालो. या चित्रपटाला मी मनोरंजनासाठी पाहत होतो, त्याचा इतिहास किती जास्त गहन आणि मनोरंजक आहे याची मला कल्पनाच नव्हती. ही कथा भगवान शिव पार्वतीपासून ते भगवान विष्णूपर्यंत जाते आणि ह्या रहस्यमय प्रवासाची सुरुवात होते जंगलाच्या रक्षकापासून, the protector of forest. अचानक ढोलाचा ताल घुमतो, मशालीचा प्रकाश पानांवर पडतो. गावाच्या मध्यभागी एक मंडप सजलेला आहे, जिथे लोक आपल्या डोळ्यात भीती आणि विश्वास दोन्ही घेऊन उभे आहेत. ही ती रात्र आहे जेव्हा देव मानवी शरीरात उतरतात आणि गावाशी संवाद साधतात. पंजुर्ली देवाच्या कथेबद्दल बोलायचं असेल तर असं म्हणतात की पंजुर्ली देवाचा जन्म कैलास पर्वतात एका रानडुकराच्या रूपात झाला होता. लहानपणी तो खूप शांत आणि प्रेमळ स्वभावाचा, निष्पाप स्वभावाचे होते. जसे जसे ते मोठे झाले तसे कैलास पर्वतातील झाडांचे आणि जंगलांचे नुकसान करण्यास सुरुवात केली. हे पाहून भगवान शिव खूप जास्त क्रोधित झाले आणि त्यांनी पंजुर्लीला शिक्षा देण्याचा निर्णय केला. पण पंजुर्ली माता पार्वतीचे खूप जास्त प्रिय होते. त्यांनी भगवान शिवला असे करण्यापासून रोखले आणि हे देखील समजले की यात पंजुर्लीचा काही दोष नाहीये, उलट तो निसर्गाचाच आहे आणि हा त्याचा नैसर्गिक स्वभाव आहे. यानंतर शिवजींचा राग शांत झाला आणि त्यांनी पंजुर्लीला एक जबाबदारी सोपवली. त्यांनी आदेश दिला की पृथ्वीवर माणसांची आणि निसर्गाची म्हणजेच शेती, झाडे, जंगल यांची रक्षा करेल. तेव्हापासून पंजुर्ली कोणताही साधा प्राणी राहिला नाही. उलट भगवान शिवच्या या आदेशामुळे त्याला शक्ती मिळाली आणि धर्तीवर ते दैव म्हणून ओळखले गेले. या व्यतिरिक्त तुलुनाडूमध्ये म्हणजेच भारताच्या या क्षेत्रात अनेक 100 गावांमध्ये पंजुर्लीला वराह अवताराचे प्रतीक मानले जाते. हेच ते स्वरूप आहे जे भगवान विष्णूंनी पृथ्वीला वाचवण्यासाठी घेतले होते. पण जसे की आतापर्यंतच्या कहाणीतून आपण समजू शकलो आहोत की पंजुर्लीचा खरा उद्देश हा शेती, झाडे आणि निसर्ग आणि माणसांचं संरक्षण करण्यासाठी आहे. म्हणूनच तुलुनाडूच्या क्षेत्रातील शेतकऱ्यांचा असा विश्वास आहे की जेव्हाही पिकांवर कोणत्याही प्रकारचे संकट येते, दुष्काळ येतो, पूर येतो जेव्हा जंगली प्राणी पिकांना नष्ट करतात, तेव्हा पंजुर्ली देवतेची पूजा केल्याने हे संकट टळू शकते. आणि हेच कारण आहे की पंजुर्लीला नेहमी धान्य, नारळ, केळी, लाडू यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्यांची पूजा शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद मानली जाते. आणि ही आहे पंजुर्ली देवाची कहाणी. आता आपण मूळ मुद्द्यावर येतो की एखादा देव मानवी शरीरात येतो कसा. ढोलचा आवाज वाढत जातो. पूजा करणाऱ्या पुजारीचे शरीर घामाने भिजायला लागते आणि त्यांच्या चेहऱ्यावर पंजुर्लीचा मुकुट आहे, ज्यात रानडुकराची आकृती बनलेली आहे. आणि अचानक त्याची चाल बदलू लागते, डोळे लाल होतात, त्याचे श्वास जड होतो आणि तो आता कोणताही साधा माणूस राहिलेला नाही, तो स्वतः पंजुर्ली आहे. यानंतर तो मंडपाच्या मध्यभागी उभा राहून जमिनीला स्पर्श करतो, म्हणतो की ही भूमी आता सुरक्षित आहे आणि सर्व गावकरी पंजुर्ली देवासमोर वाकून उभे राहतात, कारण त्यांना माहीत आहे की आता त्यांचे शेत आणि पीक पंजुर्ली देवतेच्या देखरेखीखाली आहेत आणि ते त्यांना सुरक्षित ठेवतील. पण हे देव संरक्षणासोबत न्याय देखील करतात. गावात जर कोणी खोटे बोलत असेल, एखादा गुन्हा केला असेल किंवा जमीन हडपण्याचा प्रयत्न करत असेल, हे सर्व पंजुर्ली समोर उघड होते. म्हणतात की जे कोणी पंजुर्लीच्या डोळ्यात पाहतो तो सत्य लपवू शकत नाही आणि असे अनेकदा झाले आहे. पूजेदरम्यान जेव्हा गावकरी आपल्या समस्या घेऊन पंजुर्ली समोर येतात, तेव्हा पंजुर्ली काही न विचारता त्यांना त्यांच्या समस्याही सांगतो आणि समाधानही सांगतो. आणि जर कोणी एखादा गुन्हा केला असेल, एखादा अपराध केला असेल, तर पंजुर्ली स्वतः त्याच्यासमोर जाऊन त्याला सांगतात की तू हे केलंस, तुला आता याची शिक्षा मिळेल. आणि शिक्षा देण्याचा हा सिलसिला खूप जास्त प्राचीन आहे आणि याच्याशी जोडली आहे एक खूप मजेदार कहाणी. ही कहाणी तुलुनाडूच्या गावामध्ये खूप जास्त प्रचलित आहे. असे म्हणतात की एकदा तुलुनाडूच्या मोठ्या भागात राज्य करणाऱ्या एका राजाने गावकऱ्यांची जमीन हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि पंजुर्लीच्या पूजेचा अपमानही केला. त्यानंतर एक रात्र जेव्हा पंजुर्ली देवतेच्या पूजेसाठी Bhoota kola अनुष्ठित केलं गेलं, त्यावेळी पंजुर्ली देवतेने राजाच्या डोळ्यात डोळे घालून सांगितले की तू हा खूप मोठा अपराध केला आहेस आणि आता तुला याची शिक्षा मिळेल. आणि हे सांगितल्यानंतर दुसऱ्याच दिवशी राजा खूप जास्त आजारी पडला आणि त्याच्यानंतर त्याचा मृत्यू झाला. फक्त हेच नाही तर कुटुंबातील सर्व लोक जे जमीन हडपण्याच्या त्याच्या कामात सामील होते, हे सर्व एक एक करून मरत गेले. त्याचा संपूर्ण वंश संपला. आणि गावात ही म्हण प्रचलित आहे की पंजुर्लीपेक्षा मोठा कोणी न्यायाधीश नाही आणि हेच कारण आहे की गावकरी पंजुर्ली देवाला खूप घाबरतात. पण पंजुर्ली देव व्यतिरिक्त एक देव अजूनही आहे, ज्यांना आपण Kantara चित्रपटाच्या चॅप्टर 1 म्हणजे जो आत्ता मूवी आलेला आहे त्याच्या क्लायमॅक्स सीनमध्ये पाहिले होते, त्याचे नाव आहे गुलिगा. असे म्हटले जाते की पंजुर्ली देव हा थोडा नरम दिल किंवा दयाळू आहे, माफी मागितल्यास ते आपली शिक्षा थोडी कमी करतील. पण गुलिगा असे करत नाही. हे कधीही नियम मोडणाऱ्यांना माफ करत नाही आणि त्यामुळे तामिळनाडूच्या लोकांमध्ये पंजुर्लीपेक्षा जास्त गुलिगाला घाबरतात. तर कोण आहेत हे गुलिगा देव आणि काय आहे त्यांची कहाणी, अखेर कशी त्यांची कहाणी भगवान विष्णूशी जोडली गेली जाते? एक लोककथा सांगते की एकदा जेव्हा माता पार्वतीने भगवान शिवसाठी भस्म म्हणजे राख आणली होती, तेव्हा त्या भस्मात भगवान शिवला एक काळा दगड मिळाला. भगवान शिवने तो दगड फेकून दिला, थेट जाऊन वैकुंठात म्हणजे विष्णू लोकात जाऊन पडला. त्याच दगडापासून एका दैवाचं निर्माण झालं, ज्यांचे नाव होते गुलिगा. सुरुवातीला त्यांना भगवान विष्णूची सेवेची जबाबदारी देण्यात आली, पण गुलिगा दैव हे होते ते स्वभावाने रागिष्ट होते आणि त्यांची कामेही खूप विचित्र होती आणि म्हणून त्यांना भगवान विष्णूने पृथ्वी लोकावर पाठवले. असे म्हणतात की गुलिगाचे पहिले पाऊल जेव्हा पृथ्वीवर पडले त्यावेळी धरती हादरली होती. त्यांचे अस्तित्व पंजुर्लीसारखे दयाळू नव्हते, ते भुकेने भरलेले होते. असे म्हणतात की त्यांनी सर्व तलावातील पाणी प्यायले, मासे खाल्ले, प्राण्यांचे रक्त प्यायले. हे सर्व करूनही त्यांची भूक शांत झाली नाही. म्हणून भगवान विष्णूंनी त्यांना शांत करण्यासाठी आपले एक बोट देऊन टाकले आणि एक बोट अर्पित केले, तेव्हा कुठे जाऊन त्यांच्या ज्वालामुखीसारखी भूक जी होती ती शांत झाली. पंजुर्ली देवतेची पूजा केली जाते तेव्हा त्यांना धान्य, फळे, फ्रुट्स या सर्व गोष्टी अर्पित केल्या जातात. पण जेव्हा गुळिगा देवाची पूजा होते तेव्हा त्यांना प्राण्यांचा बळी दिला जातो. रात्रीच्या अंधारात जेव्हा ढोल आणि नगाड्याचा आवाज हा हवेत भरून जातो तेव्हा एक पुजारी मुखवटा घालून नृत्य करतो. ही पूजा पंजुर्लीसाठी नाही तर गुलिगासाठी आहे. जसे जसे अनुष्ठान पुढे सरकते पुजाऱ्याचे शरीर थरथरते, त्याचे श्वास जलद होऊ लागतात आणि त्याचा आवाज बदलून एक वेगळीच अशी एक भाषा तयार होते आणि त्या भाषेत ते गावकऱ्यांशी संवाद साधतात. तेव्हा त्याच्या जवळ जाऊन समोर ठेवले जाते कच्चे मासे आणि तो माणूस म्हणजे पुजारी त्या माशांना तसाच खातो जसा एक भुकेने वेडा झालेला प्राणी. गुलिगाची पूजा ही नेहमी गावाच्या सीमेवर केली जाते, नदी किनारी, दगडाच्या रूपात किंवा झाडांच्या मुळाजवळ, कारण तो फक्त सीमेचा प्रहरी आहे. त्याचे काम आहे गावाच्या आत मर्यादा बनवून ठेवणे, लॉ अँड ऑर्डर बनवून ठेवणे. जर गावाच्या आत कोणताही व्यक्ती गडबड करत असेल तर त्यांना गुलिगासमोर आणले जातात. म्हणजे पूजेदरम्यान ज्या पुजाऱ्याच्या अंगात गुलिगा आलेले असतात त्यांच्या समोर आणले जातात आणि त्यांना गुलिगाचा भयंकर रागाचा सामना करावा लागतो. पण त्याचबरोबर जर या पूजेला, या अनुष्ठानात छोटीशी चूक झाली तर त्याची किंमत संपूर्ण गावाला चुकवावी लागते. असं म्हणतात की असं केल्याने संपूर्ण गाव प्रभावित होते, अचानक रोगराई पसरते किंवा पिके सुकतात. खूप संशोधन करण्याचा प्रयत्न केले ह्याच गोष्टीवर, खूप अभ्यासही झाला आणि असे निरीक्षणात आले की जेव्हा कोणीही देव एखाद्या पुजारीच्या शरीरात येतो तेव्हा त्याच्या नर्वस सिस्टममध्ये खूप बदल होतात. मेंदूतून निघणारे सिग्नल्स त्यांचे स्नायू नियंत्रण काढून घेतात आणि तो एका वेगळ्याच व्यक्तीसारखा वागायला लागतो. हे सर्व गावकऱ्यांसाठी विज्ञान नाही, उलट हे देवाचा अपमान आहे. जेव्हा Bhoota kola सुरू होतो तेव्हा ही केवळ पूजा राहत नाही तर न्यायाची अदालत बनून जाते आणि ही अदालत कोणत्याही राजाच्या नियमांवर किंवा कोणत्याही लिखित कायद्यावर आधारित नसते. इथला कायदा परंपरांनी लिहिला जातो. गावातील लोक आपले वाद घेऊन देवाच्या मंडपात येतात. शेतीची मेढ कोणाची आहे, विहिरीचं पाणी कोण घेणार, कोणी खोटे बोलले किंवा कोणी कोणाची चोरी केली, या सर्व प्रश्नांचे उत्तर कागद नाही, उलट देव स्वतः देतात, तेही डोळ्यात डोळे घालून.
पुजारी देवाचा मुखवटा घालून एक ट्रान्समध्ये जातो, देवतेचे रूप घेतो आणि जेव्हा तो कोणताही निर्णय देतो तेव्हा गावकरी या गोष्टीवर पूर्ण विश्वास ठेवतात. हा निर्णय पुजाऱ्याचा नाही तर स्वयं देवाचा आहे. हे जे दृश्य असते ना, हे कोणत्याही कोर्ट रूमपेक्षा जास्त रोमांचक असते. एका बाजूला गरीब शेतकरी, दुसऱ्या बाजूला श्रीमंत जमीनदार आणि इथे कागद किंवा तर्क जिंकत नाही, इथे जिंकतो तो सत्य बोलतो. पुजाऱ्यांच्या शरीरात जेव्हा देव उतरतो तेव्हा त्याचे डोळे लाल जळता निखाऱ्यासारखे होतात. त्याच्या आवाजात एक वेगळीच धार लागते. तो थेट दोषीकडे इशारा करतो आणि सत्य लपवता येत नाही. हाच तो क्षण आहे जेव्हा गावातील सर्वात मोठा गुन्हेगार स्वतः आपली स्वतःची चूक मान्य करतो. Bhoota kola रिच्युअलला सर्वात मोठा प्रभाव हा होता की त्यांनी जात, परंपरा, पिढ्या यांची भिंत तोडून टाकले होते. कारण यात जो पुजारी अनुष्ठान करतात ते अनेकदा समाजाच्या खालच्या जातीतून येतात आणि ज्या रात्री देव त्यांच्यात उतरतात ते संपूर्ण गाव, प्रत्येक समाजाचा आणि प्रत्येक जातीचा माणूस त्यांच्यासमोर झुकतो, मग तो श्रीमंत असो किंवा ब्राह्मण असो. हा क्षण समानतेच्या या विचाराचा जन्म देतो, ज्यांना आधुनिक समाजही मिळवण्यासाठी संघर्ष करत आहेत. आणि हेच कारण आहे की या परंपरेला कर्नाटकच्या लोकसंस्कृतीचा सर्वात उत्कृष्ट भाग मानले जाते. आणि असे समजले जाते की Bhoota kola हे असे अनुष्ठान आहे की समाजातील भीती आधारित न्याय व्यवस्था निर्माण करतात, की जर लोकांना वाटेल की खोटे बोलल्यास देव पकडतील आणि लगेच शिक्षा देतील, तर ते सत्य बोलण्यासाठी आणि मर्यादा पाळण्यासाठी मजबूर होतात. आणि अशाच प्रकारे गुलिगा गावाच्या कायद्याच्या व्यवस्थेचा भाग आहे आणि त्यांनी बनवलेली ही व्यवस्था कोणत्याही लिखित कायद्यात असलेल्या व्यवस्थेपेक्षा जास्त प्रभावी. असे म्हटले जाते की देवी दुर्गादेवीने प्रकट होऊन स्वतः आदेश दिला होता की हे दोन्ही देव म्हणजेच पंजुर्ली आणि गुलिगा सोबत राहतील. पंजुर्ली शेतीची रक्षा करेल, गुलिगा कायदा व्यवस्था बनवून ठेवतील. तेव्हापासून हे दोन्ही एकमेकांचे पूरक मानले जातात. जेव्हा Kantara चित्रपटाच्या क्लायमॅक्समध्ये शिवामध्ये देव उतरतात तर तेव्हा दर्शक हे सिनेमॅटिक सीन पाहत नाही, तर उलट भूताकोलाची एक झलक पाहतात, जो शतकानुशतके तुलुनाडूमध्ये चालत आला आहे. चित्रपटात जेव्हा शिव जमिनीला स्पर्श करून म्हणतो, "जंगल बोल रहा है, जंगल बोलत आहे", तेव्हा हा डायलॉग स्क्रिप्टेड नाही, उलट अस्सल पूजेत पुजाऱ्याच्या आत देव आल्यावर बोलला जाणारा वाक्य आहे. Kantara मध्ये हे देखील दाखवलेलं आहे की गुलिगा केवळ पूजा करण्यासाठी येत नाही, उलट न्याय मिळवून द्यायला येतात. आणि 2024मध्ये युनेस्कोने कर्नाटकच्या लोकसंस्कृती संरक्षण प्रकल्पाला मान्यता दिली होती, ज्यात Bhoota kola हे देखील समावेश करण्यात आले होते. याचा अर्थ असा आहे की जग आता या प्रथेला केवळ एक स्थानिक अंधविश्वास मानत नाही, या उलट एक संस्कृतीचा वारसा मानला जातो. तर तुम्हाला भूताकोलाचा इतिहास, देव गुलिगा आणि पंजुर्ली यांचा इतिहास, ते कसे आले, त्यांची काय स्टोरी आहे आणि आपला जो Kantara चित्रपट आहे त्याचा इतिहास कसा वाटला, तर ही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ कशी वाटली, तुम्हाला काही सजेशन्स द्यायचे असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. Thank you so much video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.